नमस्कार मंडळी, जाणून घेऊया सिनेविश्वातील काही घडामोडी आणि ताज्या बातम्या. पहिली अपडेट आहे की OTT platform नेटफ्लिक्सवर शुक्रवारी OTT प्लॅटफॉर्मवर बरेच चित्रपट आणि वेब सिरीज प्रदर्शित होणार आहेत. रणदीप हुड्डा यांचा भूमिका असलेला स्वातंत्र्यवीर सावरकर आणि मडगाव एक्सप्रेस असेच अनेक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यात विकी कौशल आणि सारा अली खान यांच्या चित्रपटाचाही समावेश आहे. दुसरी अपडेट येते की प्रेक्षकांचा सर्वात आवडता चित्रपट म्हणजेच मुंबई पुणे मुंबई. सतीश राजवाडे यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट तीन भागात आला होता. या चित्रपटाचा चौथा भाग कधी येणार, यामध्ये प्रेक्षकांची विचारणा होत आहे. चित्रपटातून स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वे यांची जोडी प्रेक्षकांच्या अत्यंत लाडकी बनली. प्रमोशनच्या वेळी मुक्ता बर्वे यांना विचारलं गेलं की मुंबई पुणे मुंबई 4 कधी येणार, तेव्हा मुक्ता म्हणाली, मुंबई पुणे मुंबईच्या पहिल्या भागात गौरी आणि गौतम या दोघांची ओळख झाली, दुसऱ्या भागात त्यांचं लग्न झालं, तर तिसऱ्या भागात ते दोघं आईबाबा झाले. आता चौथा भाग कधी येणार, आता याची उत्सुकता प्रेक्षकांना लागलेली आहे. तिसरी अपडेट येते की कलर्स मराठी या वाहिनीवर अबीर गुलाल या नव्या मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे. विशेष म्हणजे या मालिकेत प्रमुख भूमिका असलेला चेहरा या नव्या प्रोमोमध्ये झालेला आहे. हा चेहरा दुसरा तिसरा कोणी नसून बिग बॉस विजेता अक्षय केळकर आहे. चौथी अपडेट येते की प्रथमेश परब आणि किशोरी शहाणे यांचा मजेशीर व्हिडिओ व्हायरल झाला आहे. महाराष्ट्राचा लाडका दगडू म्हणजेच प्रथमेश परब सोशल मीडियावर खूप सक्रिय असतो. आपल्या वैयक्तिक आयुष्यातील पोस्ट शेअर करत असतो. काही दिवसापूर्वीच अक्षय तृतीयाच्या त्याने चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. त्याने आपल्या आगामी चित्रपटाची पोस्ट शेअर केली. मुंबई लोकल या आगामी चित्रपटाचं नाव असून अशातच प्रथमेश परब यांचा ज्येष्ठ अभिनेत्री किशोरी शहाणे यांच्यासह मजेशीर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. अभिनेता प्रथमेश परब यांनी हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. किशोरी शहाणे अभिनय करताना दिसत आहे. दोघांचा हा व्हिडिओ चांगलाच चर्चेत आहे. पाचवी अपडेट येते की 27 एप्रिलपासून स्टार प्रवाहावर हे नवीन मोठे बदल होणार आहे. छोट्या पडद्यावरील अनेक वाहिन्यांची TRPसाठी चढाओढ सुरू होत आहे. सध्या स्टार प्रवाहावर ठरलं तर मग, प्रेमाची गोष्ट, लक्ष्मीच्या पावलांनी, घरोघरी मातीच्या चुली या मालिका TRPच्या शर्यत आघाडीवर आहे. याशिवाय येत्या काळात येड लागलं प्रेमाचं आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या दोन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. या दोन्ही मालिकेत आघाडीचे कलाकार झळकणार आहेत. त्यामुळे 27 मे पासून स्टार प्रवाह या वाहिनीवर बदल घडणार आहेत. स्टार प्रवाहावर येड लागलं प्रेमाचं ही नवीन मालिका सुरू होणार आहे. ही मालिका 27 मे पासून सुरू होणार आहे. या मालिकेत विशाल निकम आणि पूजा बिरारी यांची फ्रेश जोडी पाहायला मिळणार आहे. ही मालिका रात्री 10 वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. सध्या स्टार प्रवाहावर रात्री 10 वाजता सुख म्हणजे नक्की काय असते ही मालिका प्रसारित होत असते. आता मालिका नवीन मोठा निर्णय घेणार आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचा वेळ बदलण्यात येणार आहे. सध्या सुरू असलेली मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं ही 10 वाजता सोडून 11 वाजता शिफ्ट करण्यात येणार आहे. तर 11 वाजता सुरू असलेली मालिका पिंकीचा विजय असो ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. 27 मे पासून येड लागलंय प्रेमाचा ही नवीन कोरी मालिका रात्री 10 वाजता सुरू होणार आहे आणि सुख म्हणजे नक्की काय असतं ही रात्री 11 वाजता प्रसारित होणार आहे आणि पिंकीचा विजय असो ही मालिका बंद होणार. सहावी आणि शेवटची अपडेट येते की ठरलं तर मग फेम जुही गडकरी यांच्या नावाने बनावट इंस्टाग्राम पेज स्क्रीनशॉट शेअर करत अभिनेत्री म्हणाली, सेलिब्रिटींच्या नावावर खोटे अकाउंट बनवून चाहत्यांची खोटी फसवणूक केली जाते.
असाच काहीसा अनुभव जुही गडकरी यांना आला. याबाबत स्क्रीनशॉट शेअर करत
जुही गडकरी म्हणाली, एखाद्या सेलिब्रिटीचं फॅन पेज बनवणं वाईट नाही.
बनावट पेज बनवून
खोटं चॅटिंग करून फसवणूक करणे हे खूप चुकीचं आहे. कृपया या अकाउंटवर कोणालाही उत्तर देऊ नका. प्लीज रिपोर्ट या अकाउंटला रिपोर्ट करा, असे जुही गडकरी
स्क्रीनशॉट शेअर करत
सोशल मीडियावर आपल्या चाहत्यांना उपदेश केला. तर अशाच सिनेविश्वातील अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.